नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सप्टेंबर महिन्यात 10 गुंठे जमिनीत कोथिंबीर लागवड करून अवघ्या 40 दिवसात आपण कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 40 दिवसांमध्ये आता आपण सप्टेंबर महिन्यात कोथिंबीर लागवड करून 10 गुंठे जमिनीतून कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. मग जर खरंच आपल्याला सप्टेंबर महिन्यात कोथिंबीर लागवड करून या ठिकाणी मिळवायचा असेल 1 लाखांचा निव्वळ नफा, तर यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय की ज्यामुळे सप्टेंबर महिन्यात कोथिंबीर लागवड करून अवघ्या 40 दिवसात आपण 10 गुंठे जमिनीतून कमावू शकणार 1 लाखांचा निव्वळ नफा. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की अवघ्या 10 गुंठे जमिनीत आपण सप्टेंबर महिन्यात कोथिंबीर लागवड करून फक्त 40 दिवसात कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. इथं आपला विश्वास बसत नसेल, पण मित्रांनो हे शक्य आहे, हे सत्य आहे. जर अचूकपणे आपण नियोजन केलं आणि मार्केटनुसार जर योजना बनवली तर 100% मित्रांनो सप्टेंबर महिन्यात कोथिंबीर लागवड करून आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे समजावून सांगतो. पण यापूर्वी मित्रांनो की मी आता सगळं समजावून सांगेल, एक जोक सांगतो तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे की मी जास्त करून जोक काय सांगत नाही, पण आज एक जोक सांगतो मित्रांनो, पुढे जातो. तर बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपण प्रेमात पडतो, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही म्हणताल शेती कुठं प्रेम कुठं, पण ऐकून तर घ्या. ज्या वेळेस आपण प्रेमात पडतो, म्हणजे मी पडलो अशातला भाग नाही, पण तुम्ही या ठिकाणी बघा, प्रेमात पडलेलं जोडपं असते मित्रांनो, लग्ना अगोदर ते काय करते, एकमेकांना गुलाबाचं फुल देते. पण ज्या वेळेस त्यांचं लग्न होते त्यानंतर त्या गुलाबाच्या फुलाची जागा संध्याकाळी ऑफिसमधून येताना कोथिंबीरीची जुडी कधी घेते कळतच नाही. हे सत्य मित्रांनो, म्हणून लक्षात घ्या, गुलाबाच्या फुलाचं काम तात्पुरतं आहे, कोथिंबीरचं काम हे लाईफ टाईम आहे. आणि म्हणूनच मित्रांनो 12 महिने लागणारी ही जी कोथिंबीर आहे ना, ही कोथिंबीर या ठिकाणी साधली तर लाखोंचा नफा मिळवून देते. पण साधणार कधी? जेव्हा लोक लावत नाहीत तेव्हा. म्हणून जे काम सगळे करतात ते आपण करायचं नाही, जे काम कुणीच करत नाही ते आपण करायचं. सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी शेत जे असते ते खरीप हंगामाच्या पिकाखाली असतंय. फक्त मूग आणि उडीद या पिकांचे जे शेत आहेत ते इथं रिकामे होतात. हीच संधी साधायची मित्रांनो. लोक काय पण म्हणू द्या, आपण ज्या जमिनीत पाण्याचा उत्तम निचरा होतोय तिथं कोथिंबीर लागवड करायची आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात आपण या ठिकाणी एक काम करायचं, पोळ्याच्या आसपास जे आपले मूग आणि उडीद निघते, निघाला की त्या रानाला चांगलं करून घ्यायचं, आलटी पलटी करून घ्यायचं, जमीन समतल करून घ्यायची मित्रांनो. जर काय त्या ठिकाणी मुगाचा उडदाचा त्या ठिकाणी बारदाना पडलेला असेल तर मित्रांनो रुटर करून घ्यायचं, म्हणजे खत म्हणून तुमच्या उपयोगात येईल. मुगाचं आणि उडदाचं असणार वेस्टेज हे एक नंबर एक खत म्हणून वापरल्या जात आहे. मग काय करायचं मित्रांनो, 10 गुंठे जी जमीन आहे तिचे 2 तुकडे करायचे, 5-5 गुंठ्याचे 2 या ठिकाणी जे आहेत मित्रांनो आपण स्केल्स तयार करायचे. एवढे केल्यानंतर मित्रांनो 4-4 दिवसाच्या फरकानं दोन्हीमध्ये धने त्या ठिकाणी शिपायचे. पहिले धने काय करायचे मित्रांनो, जर्मिनेशन करून घ्यायचं. जर्मिनेशन करणं म्हणजे काय मित्रांनो, की त्याच्यावर बीज प्रक्रिया करणं. सीड ट्रीटमेंट झाल्यानंतर ते कोरडे झाले की मित्रांनो हे धने फेकून द्यायचे मित्रांनो जमिनीमध्ये, आणि त्या ठिकाणी जमिनीला खालीवरी करून घ्यायचं, म्हणजे जमिनीच्या खाली संपूर्ण धने जाऊन बसतील.
आता सप्टेंबर महिना म्हटलं की पावसाळ्या उत्तम त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो जमिनीमध्ये ओल असते. मग 4-5 दिवसामध्ये काय होते मित्रांनो, जमिनीमधून ते धने बाहेर यायला सुरू होते, म्हणजे कोथिंबीरची उगवण होते. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय करायचं, जेव्हा आपलं कोथिंबीरचं पीक हे 12 ते 15 दिवसाचं होईल तेव्हा खुरपण वगैरे करून घ्यायचंय. खुरपण निंदन केलं की त्यानंतर मित्रांनो इच्छा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी नॅनो युरियाचा स्प्रे 20व्या दिवशी देऊ शकता. 20व्या दिवशी नॅनो युरियाचा स्प्रे दिला की जबरदस्त हिरवेपणा त्या कोथिंबीरीवरती येतो मित्रांनो, चांगली वाढ तिची होते. काही जण म्हणतात की सर कोथिंबीरीच्या पिकाला सुरुवातीच्या कंडिशनला कोणतं खत द्यायचं का? मी सांगतो खताची काही आवश्यकता नाही, पण द्यायचंच असेल तर तुम्ही 10-5-10 हे खत देऊ शकता. 10% नायट्रोजन, 5% तुम्हाला सांगतो फॉस्फरस आणि 10% पोटॅशियम. हे एक उपयुक्त आणि ॲक्युरेट खत मानलं जाते मित्रांनो कोथिंबीर पिकासाठी. आता बीज किती लागेल तर 10 गुंठेच्या 2 प्लॉट आहेत 5-5 गुंठ्याचे, तर एका गुंठ्याला 1 किलो लागते, म्हणजे 10 गुंठ्याला लागणार मित्रांनो 10 किलो. म्हणजे आपल्याला समजा बीजाचा खर्च म्हटलं तर 1000 1500 पडेल व इतर सर्व खर्च जर पकडला तर एक 3 3.5 4,000 खूप झाला आपला खर्च पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, कोथिंबीरचं पीक ज्या वेळेस आपल्या हातात पडते ते 37 ते 40वा दिवस असते मित्रांनो. 5-5 गुंठ्याचे 2 प्लॉट 4-5 दिवसाच्या फरकाने, म्हणजे सगळी कोथिंबीर एकदा येणार नाही. लक्षात घ्या मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या जमिनीचा पाण्याचा निचरा उत्तम होतो, त्यामुळं लोकांनी लावले तर काळ्या जमिनीमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये कोथिंबीर येत नाही, डायरेक्ट ती नासून जाते. आपली कोथिंबीर नासणार नाही, आपल्याला उणीव भासणार नाही, हीच तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग लक्षात घ्या मित्रांनो, झालं सगळं आपलं हे कोथिंबीरीचं पीक आहे मित्रांनो, जबरदस्त आपलं पीक आहे, बरोबर आहे का नाही? मग या कोथिंबीरच्या पिकाच्या उत्पादनाचा विचार केला तर एका गुंठ्यातून कमीत कमी मित्रांनो आपल्याला मिळणारा जो उतार आहे तो 2 क्विंटलचा मिळतो. आपण 1.5 क्विंटल पकडून चालू, 10 गुंठ्यात 15 क्विंटल उत्पादन मिळेल. आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याच्या दरम्यान जेव्हा आपली ही कोथिंबीर कट होऊन विक्रीसाठी उपलब्ध होऊन, म्हणजे उपटूनच आणतो आपण तसं तर तुम्हाला सांगतो साफ स्वच्छ करून आणा, गवत गिवत आणू नका. तुमच्या कोथिंबीरीला 100 रुपयाच्या खाली भाव मिळणार नाही, कारण कॉम्पिटिशनच बाजारात नसते. गरज असते, मागणी असते, परंतु त्या ठिकाणी पुरवठा नसतो. आणि लक्षात घ्या मित्रांनो की 15 क्विंटल उत्पादन 100 रुपयाचा भाव मिळाला तर 1.5 लाख रुपयाचा धनादेश तुम्हाला डायरेक्टली मिळणार. आणि लक्षात घ्या मित्रांनो, 1.5 लाख रुपयात जास्तीत जास्त तुमचा खर्च होणार 10,000 रुपये. 1.5 लाखातून 10,000 काढा, 1,40,000 राहतील. मग हे 40,000 करायचं काय, तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला कधी भाव कधी कमी जास्त मिळाला तर त्या दिवशी 40,000 सोडून द्या, पण कमीत कमी सप्टेंबर महिन्यात 40 दिवसात कोथिंबीर लागवड 10 गुंठे जमिनीत केली तर आपल्यापासून 1 लाखांचा निव्वळ नफा कुणीच काढून घेऊ शकत नाही. म्हणून मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या गोष्टी ज्या काळी ज्यावेळी करायच्या त्या करत चला. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिन्यात कोथिंबीर लागवड करणारा कास्तकार बांधव शेतकरी मित्र हा कोथिंबीर पिकातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित राहू शकत नाही. कारण इथं तर कोथिंबीर आहे मित्रांनो की जी भाव देऊन जाते.
आणि बाकी 5-7 महिने पुढचे ती भाव खाऊन जाते. कारण आपण काय करतो, लोक लावतात तेव्हा लावतो, लोक त्या ठिकाणी लावत नाहीत तेव्हा लावत नाहीत. पण जगामध्ये एकच रीत आहे, ज्याला समजा या ठिकाणी इतिहास घडवायचा आहे ते जे लोक करतात ते करायचं नाही, वेगळं काहीतरी करायचं, म्हणजे तुमचं नाव होते, इतिहास होते आणि तुम्हाला बाजारभाव मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो माझा ऐका, माझा विचार घ्या, सप्टेंबर महिन्यात यावर्षी कोथिंबीर लागवड करा. ही कोथिंबीर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळवून दिल्याशिवाय मागं हटणार नाही. तर मित्रांनो कोथिंबीर पिकाबद्दल काही प्रश्न विचारायचा असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो आजचा हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देत राहील. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी काय आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या सबस्क्राईब करून. आता सबस्क्राईब करायचं कसं, तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.